आणि मुंबईतल्या सगळ्यात श्रीमंत गणेश मंडळ मानल्या जाणाऱ्या जीएसबी मंडळात देखील बाप्पांचं मोठ्या जल्लोषात आणि आनंदाने स्वागत करण्यात आलं. शंभर किलो सोनं आणि तितक्याच चांदीने हा बाप्पा आभूषित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आज अनेक गणेश भक्तांनी स्वतःच्या वजना इतकी प्रसादाची तुला देखील केलेली आहे.
मुंबई इथले सर्वात धनिक धनाढ्य गणेशोत्सव मंडळ म्हणजे जीएसबी सेवा मंडळ. मी सध्या त्याच पंडालमध्ये आहे आणि आपण बघू शकता एक मनहर गणरायाची मूर्ती. या मूर्ती चा एक वैशिष्ट्य म्हणजे सर्वच आभूषण सोन्या आणि चांदीचे आहे. आपण सध्या बघू शकता गणरायाचा जो मुकुट आहे, दोन्ही हा दोन्ही हस्त जे आहे त्या हस्तवर सोन्याचे आभूषण ठेवण्यात आलेले आहेत. समोर दोन सिंह आपण बघू शकता, ते देखील सोन्याचे आहे आणि मागे जो भगवानचा जो सिंहासन आहे तो चांदीचा आहे. गणरायाचा बाजूला जो मूषक आहे तो मूषक मामा सुद्धा चांदीचे आहे, वीस किलो चांदी आहे. नेमकी इथे प्रत्येक दिवशी लाखो लोक येतात. इथे आपण बघू शकतायत इथे सध्या नारियल तुला सुरू आहे. ज्या लोकांची नवस असते त्यांचा जेवढा वजन असतं तेवढाच वजनाचा प्रसाद जे आहे तो इथे ठेवण्यात येतो आणि जो प्रसाद असतो तो प्रसाद नंतर गणराया यांना भोगसाठी चढवण्यात येतात. आपण बघू शकतायत सध्या सध्या बुंदी लाडूची तुला सुरू आहे, नवसची ही तुला आहे आणि मोठ्या संख्येत इथे कार्यकर्ता उपस्थित आहेत आणि जेवढा वजनी व्यक्ती असतो तेवढाच वजनचा नैवेद्य गणराया यांना चढवण्यात येतो. याच्या बाजूला आपण बघू शकतात सध्या इथे गणयज्ञ सुरू आहे. गणयज्ञ म्हणजे गणरायाचा यज्ञ आज पहिलाच दिवस आहे आणि पहिलाच दिवस ला जो यज्ञ करण्यात येतो तो आहे गणयज्ञ, जो इथे आपण बघू शकतात सध्या सुरू आहे. नेमकी इथे आपण सध्या बघू शकतात हजारोच्या संख्येने लोक उपस्थित आहेत, लाखो लोक रोज येतात. मयूर परीख, ABP MAJHA, Mumbai.